सुरेल संगीताच्या सानिध्यात केली वर्धेकरांनी नववर्षाची सुरुवात. श्रीराम मंदिर देवस्थान व श्रीराम मंदिर शोभायात्रा समिती वर्धाच्या वतीने आज गुढीपाडव्याचे औचित्य साधून सुरेल संगीतमय पाडवा पहाट कार्यक्रमाने वर्धेकरांनी नववर्षाची सुरुवात केली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख कलाकार म्हणून श्रावणी वागडे, मंगेश बोरगावकर व संचय यांनी वर्धावासियांना स्वररसाने आल्हाददायी अनुभव प्रदान केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे वर्धेचे पालकमंत्री व राज्यमंत्री नामदार पंकज भोयर, खासदार अमरजी काळे, महाकाली शिक्षण संस्थेचे शंकर प्रसाद अग्निहोत्री व सचिन अग्निहोत्री, पंचमुखी देवस्थान येळाकेलीचे सयाजी महाराज उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला वर्धेकरांनी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या अंती श्रीराम शोभा यात्रा समितीचे अरुणजी काशीकर, संजीवजी लाभे, राजेंद्र उमाटे, विजय धाबे, कमलजी कुलधरिया, राजू सोनी, विनोदजी भारद्वाज, मोहित उमाटे, मित्र परिवार यांनी सर्व उपस्थितांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आणि श्रीरामनवमी उत्सवपर्यंत नियोजित कार्यक्रमाची रूपरेषा देण्यात आली. Jansangramnews Wardha.